सांग कशामध्ये चालली?
दीदी, काय नाव तुझं?
आता अबॅकस म्हणजे काय सांग पहिल्यांदा.
हा.
भक्ती किरण पंस.
तू कुठे परदेशात चालली काहीतरी अशी माहिती मिळाली. कशा संदर्भात चालली आहे परदेशात?
निवड झाल्याबद्दल.
कशात निवड झाली तुझी?
अबॅकस.
ॲबॅकस. ॲबॅकस म्हणजे काय आम्हाला सांगशील का? सांग ना.
एक गणित म्हणजे हे असतं आपल्या त्याच्यामध्ये, तर आपल्याला म्हणजे फास्ट गणित करता येतं.
अच्छा, म्हणजे गणित लवकर सोडवता यावी त्यासाठी फास्ट फॉर्म्युला म्हणून ॲबॅकस वापरतात. आता तुझी कुठल्या शाळेत आहेस तू?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
कोणत्या वर्गात?
चौथी.
चौथीला. आता तू व्हिएतनामला चालली आहेस. अच्छा. दादा, आपल्या जुन्नर तालुक्यातली कन्या आहे, खरं तर आता चौथीच्या वर्गात शिकते. ॲबॅकस सारखा गणिती जो फॉर्मॅट आहे त्याच्यातून तिचा नंबर लागला आहे आणि ती व्हिएतनाम सारख्या देशामध्ये शिवजन्मभूमीचं प्रतिनिधित्व करायला चालली आहे. तिला काय शुभेच्छा द्याल?
तिला शुभेच्छा सहृदयापासून आणि तिला शुभेच्छा आर्थिक सुद्धा शुभेच्छा आणि आमच्या भावनिक सुद्धा शुभेच्छा. आमच्या सगळ्यांचा आशीर्वादाचं बळ या मुलीच्या पाठीशी आहे. तिने छत्रपती शिवरायांच्या भूमीचं नाव व्हिएतनाममध्ये कमवावं. जे स्पीडमध्ये गणितं सोडवतात त्यांचा रँकिंग येतो जगामध्ये, तर त्या रँकमध्ये तिला फर्स्ट कम फर्स्टमध्ये यावी आणि तिने नाव कमवावं अशी तिला संपूर्ण शिवभूमीच्या, महाराष्ट्राच्या शिवभक्तांच्या आणि भारतातल्या सगळ्या आपल्या भारतीयांच्या शुभेच्छा या मुलीच्या पाठीमागं आहेत.
Thank you.